माहूरगडावरील गडावरील श्री रेणुका देवी देवीच्या साडेतीन शक्तीपीठांपैकी माहूर पूर्वीचे मातापूर हे रेणुका देवीचे पूर्ण पीठ आहे रेणुका देवीला एकविरा असेही म्हणतात नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे मंदिराच्या परिसरात पिंपळाच्या झाडाखाली जमदग्नींचे शिवलिंग आहे मंदिराच्या आत एक लहानसे यज्ञकुंड आहे रेणुका मातेची मूर्ती शेंदूर लावलेली असून ती तेजस्वी आहे मंदिराच्या परिसरात नंदा मंदिराच्या दक्षिणेस महालक्ष्मीचे आणि तुळजाभवानीचे अशी दोन लहान मंदिरे आहेत त्यांच्या मागे चाळीस पन्नास पायऱ्या उतरून गेल्यावर परशुरामाचे मंदिर दिसते श्री रेणुका माता अनेक कुटुंबियांची कुलदेवता आहे तिची भोगी भोगीपूजा अलंकार पूजा करतात लुगड अभिषेक ओटी भरणे नैवेद्य यांचा समावेश असतो देवी रेणुकेला फुलं फार आवडतात ज्वारी व मूग यांच्या पिठाचा तेल पनगा तिला फार प्रिय आहे जेवण झाल्यावर हस्तमुख प्रक्षालन आणि त्रयोदश गुणी तांबुलदान झाल्यावर तोच नैवेद्य पंचवीस पासून पाचशे पानांचा देवीच्या तोंडातून तांबूल प्रसाद म्हणून देतात प्रसाद म्हणून नारळ फुले हळदी कुंकू मळवट यांचाही समावेश असतो महाराष्ट्रातील सर्व भागातून एस टी बसेस माहूरला जातात निर्मल एदलाबाद किनवट यांच्यासारख्या आसपासच्या गावांमधूनही बसने थेट गडावर जाता येते येथे दत्तात्रयांचे वास्तव्य एका शिखरावर असल्याने दत्तभक्तांचे आवडीचे हे स्थान आहे रेणुका मंदिराच्या पूर्व दिशेला पाहिल्यास दोन तीन मैलांवर सपाटीनंतर दत्त शिखर दिसते खालच्या गडावर आणि बस स्थानकाजवळ दत्तात्रयांची मंदिरे आहेत तिथे त्यांच्या पादुका आणि शिवलिंग आहे मंदिरात विठ्ठल रखुमाई इत्यादी मूर्ती आहेत दत्ताची धुनीही तिथे आहे दत्त शिखरापासून सुमारे एक मैल अंतरावर सती अनुसुयेचे शिखर आहे तिथे अनुसुया आणि दत्तात्रय यांच्या मूर्ती आणि आत्री ऋषींच्या पादुका आहेत